मित्रांनो, मी कल्याणी पाटील. मित्रांनो, गाय गोठा अनुदान 2025 अर्ज सुरू झालेले आहेत, तर आपण लगेच अर्ज करावा. तर आपण आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असतील तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कारण माझ्या चॅनलवर प्रत्येक अपडेट तुम्हाला मिळत राहील. मित्रांनो, तुमच्याकडे जर गाय म्हैस जनावर असतील तर तुम्ही फॉर्म नक्कीच भरायला पाहिजे. तर तुमच्याकडे जे काही जनावर असतील त्याच्यासाठी maharashtra शासनाकडून योजना अनुदान अर्ज प्रक्रिया 2025 नवीन वर्षात चालू झालेली आहे. तर योजना काय आहे आणि कोणते कागदपत्र आपल्याला त्यासाठी लागतील ते आपण जाणून घेऊ. तर मित्रांनो, जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा असा निर्णय maharashtra शासनाकडून केलेला आहे. तर मित्रांनो, गाय गोठा अनुदानसाठी शेतकऱ्यांना तब्बल 3 लाख रुपये अनुदान दिले जात आहे. तर त्याचे टप्पे आहेत, तर त्याची जे टप्पेवारी आहे तर ते आपण म्हणजे कशा पद्धतीने आहे त्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. तर किती जनावरांसाठी किती रुपयांपर्यंत अनुदान आहे. तसेच मित्रांनो, तुम्ही जर फॉर्म भरला नसेल तर अर्ज केला नसेल तर नक्कीच तुम्ही फॉर्म भरा. आणि शेतकऱ्यांसाठी गाय गोठा अनुदान सुरू झालेलं आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना त्याच्या गाय गोठ्यासाठी तसेच बांधकाम करण्यासाठी आर्थिक सहाय्य मिळतंय. या योजनेचा उद्देश शेतकऱ्यांना सोयीस्कर आणि व्यावसायिक पद्धतीने जनावरांना पालन करण्यासाठी सुविधा देणे आहे. तसंच मित्रांनो, अर्ज प्रक्रिया म्हणजेच योजनेची वैशिष्ट्ये काय आपण बघूया. तर म्हणजे शेतकऱ्यांना जिल्हा कार्यालयात जाऊन वेळ आणि पैशांची बचत देखील होईल. ही जी रक्कम आहे शेतकऱ्यांच्या खात्यावर DBT प्रणालीद्वारे जमा करण्यात येते, ते पण एकच वेळ म्हणजे रकमेमध्ये. तसेच या योजनेचा लाभ maharashtraतील शेतकऱ्यांना जनावरांसाठी योजना राबवली जात आहे. तर मित्रांनो, काय आहे त्याचं आपण सविस्तर जाणून घेऊया. तर त्याची टप्पेवारी कशा पद्धतीने आहे. तसेच गोठ्याची लांबी 7.7 मीटर आणि रुंदी 3.5 असावी. गोठ्यात गव्हाण चारा टाकण्यासाठी 7.7 मीटर जागा असावी. तसेच 250 लिटर क्षमतेचे मूत्रटाकी असावी जनावरांसाठी आणि 200 लिटर क्षमतेची जनावरांसाठी पिण्याच्या पाण्याची टाकी असावी. तर हे मीटरमध्ये अंदाज आहे. तर आपल्याला अशा पद्धतीने लांबी आणि रुंदीमध्ये गोठ्याचे नियोजन करायचं आहे. तसेच योजनेचा लाभ कोणते शेतकरी घेऊ शकतात? maharashtraतील ग्रामीण भागात 75% लोकांकडे गाय, म्हैस, शेळ्या असतात, तर त्यांच्यासाठी योग्य गोठे उपलब्ध नसल्याने जनावरांचे पालनपोषण देखील म्हणजे व्यवस्थितरित्या होत नाही. तर यासाठी योजनेत शेतकऱ्यांना पक्क्या गोठ्याची बांधकाम करण्यासाठी अनुदान दिले जात आहे. तसेच मित्रांनो, अनुदानाचे प्रकार आपण जाणून घेऊया. तर तुमच्याकडे 2 ते 6 जनावर असतील तर तुम्हाला 77,000 पर्यंत शासनाकडून मदत मिळते.
जर तुमच्याकडे 6 ते 12 जनावर असतील तर 77च्या दुप्पट आपल्याला तिथं अनुदान रक्कम मिळते. आणि जर त्या शेतकऱ्याकडे म्हणजेच 12 ते 18 जनावर असतील तर त्या शेतकऱ्यांना 77च्या तिप्पट अनुदान रक्कम दिली जाते. म्हणजे तुम्ही त्याच्यात कॅल्क्युलेशन करू शकता. 7 त्रिक 21 म्हणजे 2 लाखाच्या पुढे आपल्याला 3 पटीने ही रक्कम 12 ते 18 जनावरांसाठी दिली जात आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर गाय गोठा अनुदानसाठी अर्ज करायचा असेल तर तुम्ही तुमच्या जवळच्या ग्रामपंचायतमध्ये अर्ज करू शकता किंवा तालुक्याच्या जे पंचायत समिती असते त्या पंचायत समिती ऑफिसमध्ये जाऊन तुम्हाला गाय गोठा योजनेचा फॉर्म भरायचा आहे. तर मित्रांनो, यासाठी डॉक्युमेंट काय लागणार आहे ते बघूया. तर मित्रांनो, त्यासाठी शेतकऱ्यांचा सातबारा व 8 अ उतारा लागेल, तुमच्या ग्रामपंचायतच्या गाय गोठा योजनेचा ठराव लागेल आणि तुमच्याकडे जे जनावर पाळलेले असतील त्याचं जनावरांचा म्हणजेच एक फोटो तुम्हाला त्या ठिकाणी गाय गोठा बांधायचा आहे तर त्या जागेचा एक फोटो लागेल. तर मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीने डॉक्युमेंट जमा करून एक फाईल बनवायची आहे आणि ती फाईल तुम्हाला म्हणजेच ग्रामपंचायतमध्ये जमा करायची आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर ती फाईल जमा केली आणि फाईल जर मंजूर झाली तर तुम्हाला वन टाईममध्ये म्हणजे एकाच वेळमध्ये संपूर्ण रक्कम तुमच्या खात्यात जमा होते. तसेच ज्याच्यासाठी म्हणजे हे झालं जनावरांचे म्हणजे सविस्तर माहिती गायगोठा अनुदानसाठी. आता शेतकऱ्याचे डॉक्युमेंट तिथे काय लागणार आहे गायगोठा अनुदान मिळवण्यासाठी तर ते आपण बघूया. शेतकऱ्यांचं आधार कार्ड, शेतकऱ्यांचं बँक पासबुक, शेतकऱ्यांचा एक पासपोर्ट फोटो आणि शेतकऱ्यांचा एक मोबाईल नंबर लागेल. अशा पद्धतीने प्रोसेस आहे. म्हणजेच अकाउंट नंबर म्हणजे बँक पासबुक जर तिथं लागत असेल तर तुमचं बँक अकाउंटला ती रक्कम जमा करण्यात येते आणि तुमचा मोबाईल नंबर याच्यासाठी लागतो कारण जेव्हा तुमच्या एकाच वेळ म्हणजे तुमच्या बँक खात्यावर म्हणजे रक्कम जमा करण्यात येते त्यावेळेस तुमच्या मोबाईल क्रमांकावर एक OTP दिला जातो. तर मित्रांनो, अशा पद्धतीची गाय गोठा अनुदानाची माहिती होती. माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.